या नामाचे निकळ प्रबंध, माझी आत्मचर्चा विषेद उदंड गाती. म्हणून कृष्ण नामाचं नामस्मरण करत, कुळ हे नाम पावन कृष्ण नामे, भगवान श्रीकृष्णाचं चिंतन करत चिंतन करत प्रयागापर्यंत पोहोचले आणि आपल्या फक्त मुलांना न्याय मिळण्याकरता, मुंज होण्याकरता, शुद्धीपत्र मिळण्याकरता म्हणून जगाचा आता निरोप घेत आहे. उंच असणाऱ्या ठिकाणी गेले आणि माझ्या विठ्ठल पंताने रुक्मिणी आईसाहेबाने ज्या जगामध्ये आपल्या मुलांना न्याय मिळण्याकरता म्हणून आपला देह समर्पित केलेला आहे. देह समर्पिजे देवा, भार काहीच न घ्यावा, होई लागवा तुका म्हणे. इकडं सकाळ झालेली आहे, सहा सातचा टाइम झालेला आहे. माझी उलीशी मुक्ताई उठली. ज्ञान दादा, माझी आई कुठे आहे बरं, माझे बाबा कुठे? वानो इकडं तिकडं पाहू लागले, म्हणून आई दिसत नाही, बाबाही दिसत नाही. गावामध्ये विचारू विचारू लागले, जो भेटेल त्याला, माझी आई पाहिली का, माझे वडील पाहिले का? म्हणून चारही लेकर आळंदीमध्ये विचारित आहे, माझी आई पाहिली का, माझे वडील पाहिले का? कोणी सांगायला तयार नाही दादांनो, माझे आई आई वडील कुठे गेलेले आहे. शेवटी भावनो पाहत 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 आपल्या पर्णकुटीमध्ये आलेले आहेत आणि माझ्या हे चारही लेकरं सुद्धा माझ्या पांडुरंगाच्या समोर बसलेले आहेत. दादांनो, पांडुरंगाच्या समोर बसल्यानंतर त्यांना दोन पत्र दिसली. पहिलं पत्र होतं भावांनो पैठणच्या धर्मपीठाला आणि दुसरं पत्र होतं आपल्या चारही भावांना. धर्मपीठाला आज्ञा केलेली होती, मी आमच्या मुलांकरता ध्यान प्रायश्चिताची शिक्षा घेत आहे, पण आता तरी आमच्या मुलांना न्याय द्यावी आमची सविनय प्रार्थना आहे. आणि दुसऱ्या पत्रामध्ये होतं, अरे मुलांनो काळजी करू नका, या ठिकाणी तुमचा नक्कीच माझा भगवंत सांभाळ करेल. असं वचन आहे ना दादांनो, सकळ जीवांचा.